सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क शून्य बहात्तर बासष्ट चोवीस तेहतीस चौतीस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
भर पावसात आमदार सिद्धार्थ खरात उतरले रस्त्यावर, स्वतः उपस्थित राहून करून घेतली नाल्यांची साफसफाई. आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर बुलढाणा जिल्ह्यात आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे मेहकर तालुक्यात अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने मेहकर शहरातील अनेक नाल्या तुडुंब भरल्याने रस्त्यावर पाणी वाहू लागले. तसेच अनेक नागरिकांच्या घरात देखील या नाल्याचे पाणी शिरल्याने नागरिक त्रस्त झाले होते. त्यामुळे आमदार सिद्धार्थ खरात यांनी भर पावसात संपूर्ण परिस्थितीची पाहणी करून मुख्याधिकारी रामराजे कापसे यांना तात्काळ बोलवून घेतले व नगरपालिकेला तातडीने पावसाचे चाललेले पाणी काढण्यासाठी तसेच गटाराची सफाई करण्याचे निर्देश दिले. त्यांनी स्थानिक प्रशासनाकडे नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी देखील केली. या पाहणी दौऱ्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर अध्यक्ष किशोर गारोळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष निसारभाई अन्सारी, काँग्रेस सेवादलचे उपाध्यक्ष शैलेश बावस्कर, ॲडव्होकेट संदीप गवई, योगेश कंकाळ, सद्दाम कुरेशी, निलेश बावस्कर व इतर पदाधिकारी उपस्थित होते.